korochi मध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. कोरोचीमध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत येथे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर त्याचबरोबर कुमार व कन्या विद्यामंदिर शाळेत मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. पहिल्यांदा शाळेमध्ये असणाऱ्या हुतात्मा शिलालेखास व हुतात्म्यांना अभिवादन करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर कुमार व कन्या शाळेमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे कुमार शाळेचे अध्यक्ष विशाल गायकवाड व कन्या शाळेच्या अध्यक्षा वर्षा कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी चिमुकल्या विद्यार्थ्यांनी करून आलेल्या वेशभूषामुळे सर्वांचे लक्ष वेधत होते. यामध्ये विविध स्वातंत्र्य सेनानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, भगतसिंग यांच्या वेशभूषा केल्या होत्या. विद्यामंदिर लोकमान्य नगर भागशाळा येथेही मोठ्या उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य आनंदी आमते यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच संतोष भोरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तर यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर संत रोहिदास समाज मंदिर येथेही उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. भानुदास कुराडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच, सदस्य यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोपट शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच संतोष भोरे, ग्रामसेवक अनंत गडदे, ग्रामपंचायत सदस्य व त्याचबरोबर चंद्रकांत आवळे, विष्णू आवळे, बाबासो आवळे, राजू शिंदे, कुमार शिंदे, सनी आवळे, पप्पू गुरव, धनाजी आवळे, बापू आवळे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 News.